श्री दत्त कारखाना आणि सभासद हिताला सर्वोच्च प्राधान्य, चेअरमन गणपत पाटील यांची ग्वाही. आतापर्यंत श्री दत्त साखर कारखान्यामध्ये राजकारणाचा कोणताही लवलेश येऊ दिलेला नाही. सभासदांनी नेहमीच आमच्यावर विश्वास ठेवून प्रेम दिलं, त्यामुळेच कारखान्याच्या संचालक मंडळाने एकमताने अनेक एक विचाराने कोणतंही राजकारण न करता कारखाना आणि सभासद हिताला सर्वोच्च प्राधान्य देऊन काम करण्याची भूमिका आहे. सभासदांनी सभासदांनी पुन्हा एकदा आमच्यावर विश्वास ठेवून काम करण्याची संधी द्यावी असे आवाहन चेअरमन गणपत पाटील यांनी केले. श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी सत्तारूढ श्री दत्त शेतकरी विकास पॅनलच्या वतीने आज औरवाड वजीरबाबा दर्गा येथे संवाद दौरा झाला. यावेळी ते बोलत होते. सरपंच मोहम्मद शफी पटेल हे अध्यक्षस्थानी होते. यावेळी बोलताना राजेंद्र प्रधान म्हणाले, स्वर्गीय सारे पाटील साहेबांच्यामुळेच शिरोळ तालुका आणि कर्नाटक सीमा भागात सहकार चळवळ वृद्धिंगत झाली. त्यांनी शेतकऱ्यांची समृद्धी हाच ध्यास घेऊन काम केले. साहेबांच्या विचारांचा, कर्तृत्वाचा वारसा आणि वैभव जपत तो आणखी वाढवण्याचे काम गणपतराव पाटील करीत आहेत. क्षारपड जमीन मुक्तीची चळवळ उभारून त्यांनी शेतकऱ्यांच्या जीवनात उ नवीन उमेद निर्माण केली आहे. दत्त उद्योग समूहाच्या माध्यमातून सभासद आणि शेतकऱ्यांसाठी विविध उपक्रम योजना राबवण्यात येत असून शेतकऱ्यांनी त्याचा फायदा घ्यावा. स्वागत व प्रास्ताविक राजाराम रावण यांनी केले, तर बाबू युनिस पटेल, अरमत प अरमत पाशा पटेल तसेच रशीद पटेल, दादेपाशा पटेल, फैजल पटेल, गोपाळ राऊत आदींनी मनोगत व्यक्त करून सत्तारूढ गटाला गावचा एकमुखी पाठिंबा दिला. आभार रघुनाथ पवार यांनी मानले. औरवाड येथे संचालक भैयासाहेब पाटील, विश्वनाथ माने, हशरफ पटेल, विजय गाताडे, मुस्तफ मुस्ताक पटेल तसेच अरुण मंगसुळे, रमेश रावण, राजू जंगम, गौरवाड येथे जयपाल कुंभोजे, ब बशीर कोल्हापुरे, रावसाहेब गड गडगले तसेच सरपंच सौ मोमीन, धोंडीराम चंदुरे आदी उपस्थित होते. कवठे गुलंद येथे ऋषीराज शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली संवाद दौरा झाला. यावेळी रामचंद्र तांबेरे, संजय शिंदे, देवगोंडा पाटील, रावसाहेब पाटील, सुरेश कांबळे यांनी मनोगत व्यक्त करून गावचा शंभर टक्के पाठिंबा जाहीर केला. बाळासाहेब पाटील यांनी आभार मानले, तर अशोक पाटील, मोहन पाटील, रणजितसिंह शिंदे, अविनाश कदम यांच्यासह अनेक संस्थांचे पदाधिकारी, शेतकरी यावेळी उपस्थित होते. गणेशवाडी येथे गणेश गाताडे यांनी स्वागत तर सरपंच प्रशांत अपिने यांनी प्रास्ताविक केले. संचालक विश्वनाथ माने, राव बाबासाहेब अपिने, दादासाहेब देवताळे, बळवंत गोरवाडे, शरद शरद कांबळे, धनपाल खोत आदींनी ऊस विकासाच्या सर्व योजना शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचवल्याचे सांगून गावचा एकमुखी पाठिंबा दिला. शेती प्रगतीचे संपादक रावसाहेब पुजारी यांनी शुभेच्छा दिल्या. सदाशिव आंबी यांनी सूत्रसंचालन केले. सुहास मडिवाळ यांनी आभार मानले, तर ज्योतिकुमार पाटील, आप्पासाहेब मडिवाळ, अण्णासाहेब शिंदे, सुभाष शिरगावे, परशुराम गौराजे, रावसाहेब साळुंके, विजयकुमार गाताडे, आनंदा साळुंके, मल्लप्पा खटावे, राजेंद्र तासगावे, मल्लप्पा अंकलखोपे यांच्यासह शेतकरी यावेळी उपस्थित होते.
शेडशाळ येथील सभेत स्वागत अशोक शिरडोणे यांनी केले. महेश तेरदाळे, डॉक्टर दगडू माने, सुनील सूर्यवंशी, सुनील संगपाळ, शंकर केरीपाळे यांनी मनोगत व्यक्त केले. गजानन चौगुले, अप्पासो मगदुम, शिवराम केरीपाळे, मनोहर कोथळे, सुरेश चौगुले, रावसो चौगुले, अर्जुन शहापुरे आदींसह शेतकरी सभासद यावेळी उपस्थित होते. आलास येथे इम्तियाज पाशा पाटील आलासकर यांच्या अध्यक्षतेखाली सभा झाली. स्वागत मुनाफ जमादार यांनी केले. यावेळी मेजर अस असलम मखमल्ला तसेच अजित दान दानोळे, विश्राम कोळी यांनी मनोगत व्यक्त केले. महावीर उपाध्ये, अब्दुल कादर मखमल्ला, गोविंद कोल्हापुरे, नासर पठाण, शंकर राजमाने, चांदपाशा पाटील, चंदू उपाध्ये यांच्यासह सभासद यावेळी उपस्थित होते. याचबरोबर बबुनाळ बबुनाळ पाणी पुरवठा संस्था, बस्तवाड महादेव मंदिर, अकिवाट बसव मंडप तसेच मर्जेवाडी येथील सभासद शेतकऱ्यांशी संवाद साधण्यात आला. या संवाद दौऱ्यात शेतकऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत चेअरमन गणपत पाटील यांच्या नेतृत्वाखाली विकास पॅनलला आपला पाठिंबा व्यक्त केला.